विशाल पाटलांना उमेदवारी डावलल्याने काँग्रेस आक्रमक, जोरदार घोषणाबाजी करत निर्णयाचा केला विरोध. शिवसेनेला SANGLI ची उमेदवारी अधिकृतपणे जाहीर झाल्यानंतर SANGLIतली काँग्रेस आता चांगलीच आक्रमक झालेली आहे. विशाल पाटील यांच्या कार्यालयासमोर काँग्रेस कार्यकर्त्यांकडून एकत्रित येत महाविकास आघाडीच्या निर्णयाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. त्याचबरोबर विशाल पाटील आगे बढो अशा घोषणाबाजी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. विशाल पाटलांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवावी अशी काँग्रेस कार्यकर्त्यांची आग्रही मागणी आहे.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा विशाल, काँग्रेस पक्षाचा विशाल दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. काँग्रेस पक्षाचा विशाल दादा तुम हमारे साथ हैं. डॉक्टर विश्वजित कदम साहेबांचा,
विशाल दादांचा, काँग्रेस पक्षाचा.
Bureau report, SBN Marathi, Sangli.